कसं असतं, नवरा बायकोमधलं भांडण असतं ना, तर ते रागारागात होऊन जातं. बऱ्याच वेळा गैरसमज असतो. दोघं काहीतरी एकमेकांविरुद्ध कृती करतात, त्यानंतर त्यांना असं वाटतं का आपण चुकी कृती चुकीची कृती केलेली. इवन फारकत जरी घ्यायची असली, समजुतीने जरी फारकत घ्यायची असली तरी दोघं जण कोर्टात जातात, पिटिशन दाखल करतात. आणि कोर्टाने काय केलेलं आहे, हिंदू विवाह कायदा कलम तेरा बी जो आहे फारकतीचा, त्याच्यामध्ये कुलिंग पिरियड दिलेला आहे. म्हणजे सहा महिने थंड राहणं, शांत राहणं, सहा महिन्याचा पिरियड दिलेला आहे. संमतीने जरी फारकत घ्यायला गेलो तर आपल्याला सहा महिने थांबावं लागतं. एक तर संमतीने जर फारकत घ्यायची असेल त्याच्या अटी फार भारी आहे. सुरुवातीला लग्न होऊन एक वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे, दोघांना एकमेकांपासून वेगळं राहून एक वर्ष झालेलं पाहिजे, आणि पिटिशन दाखल केलं तरी पुन्हा सहा महिने वेगळं राहायचं, कुलिंग पिरियड. ही अट आहे या हिंदू विवाह कायद्यामध्ये आणि ती पाळावी लागते. म्हणजे अडीच वर्ष आपल्याला बायकोपासून सुटका नाही. हा कुलिंग पिरियड जसा हिंदू विवाह कायद्यामध्ये आहे तसाच कुलिंग पिरियड आता एखाद्या बायकोने, सुप्रीम कोर्टाने नुकताच एक निर्णय दिलेला आहे, एखाद्या महिलेने सासरच्या लोकांविरुद्ध छळाची तक्रार दिली किंवा कोणतीही तक्रार दिली, ती बलात्कार तक्रार असो, विनयभंगाची तक्रार असो, तर अशा तक्रारी आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार संपूर्ण भारतभर कमिटीची स्थापन होणार आहे विधी सेवा प्राधिकरणाअंतर्गत. ती तक्रार त्या समितीकडे जाईल पहिल्यांदा, गुन्हा दाखल होणार नाही, घाबरायचं नाही. कोणत्याही महिलेने कोणत्याही प्रकारची फिर्याद छळाची असो, बलात्काराची असो, विनयभंगाची असो, आपल्याकडे पोलीस स्टेशनला दिल्यानंतर ती पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही, त्या समितीकडे जाईल विधी सेवाकडे, आणि ती समिती दोन महिने त्याच्यावर विचार करेल. दोन महिने हा कुलिंग पिरियड आहे याच्यामध्ये, पण दोन महिने लगेच आली तक्रार दाखल झाली असं होणार नाही याच्या पुढे. त्या समितीकडे जाईल. आता समिती स्थापन होती ना सगळ्या भारतभर, आणि ती समिती समोरच्या पार्टीला नोटीस काढेल, तुम्हाला पुरुषांना नोटीस काढेल, तर तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि जी तक्रार जर तथ्य आढळलं तरच एफ आय आर दाखल होईल, अन्यथा एफ आय आर दाखल होणार नाही. यात परत दोन महिने कुलिंग पिरियड आहे. कसं असतं, काही हॉट टेम्पर्समध्ये काही गोष्टी होऊन जातात, पण नंतर पस्तावा येतो. बऱ्याच वेळा काय होतं, बलात्काराच्या केसेस, विनयभंगाच्या केसेस, चारशे अठ्ठावन्नच्या केसेस या काही काळानंतर ते एकमेकांना समझोता होऊन जातो, मागे घेऊन टाकतात. पण यामध्ये पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा याचा खूप टाईम वेस्ट होतो. त्याच्यामुळे यापुढे होऊ नये म्हणून हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. महिलेने तक्रार केली तर कुलिंग पिरियड असेल. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.